नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आणखीन एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर नक्की व्हिडिओ शॉर्ट पण बघा आणि खूप you useful आहे. तर सुंदर असे लटकन बनवून दाखवलेले आहे मी. तर इथे घेतलेले आहे बघा मी चार बाय चारचे असे हे तीन वेगवेगळ्या कलरचे चौकोनी मी चार बाय चारचे घेतलेले आहेत कपडे. आणि असं फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि हा त्रिकोणी करून शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने मी करून शिलाई करून घेतली घेतलेली आहे. खूप छान पद्धतीने आणि सोपी एकदम लटकन आहे, इतका सुंदर आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमचं कस्टमर नक्की खुश होईल. तर बघा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तिथे मी कट करून घेते आता. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे असं अशा पद्धतीने आणि शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर थोड्याशा अंतरवरती वरती वरती ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम थोडा थोडा अंतरवरती असं ठेवून शिलाई करून घ्यायची आपल्याला हे तिन्ही एक साथ. आणि आता बघा मी दुसरा आणखीन एक कपडा घेतलेला आहे, तो आहे साडेपाच बाय साडेपाच इंचाचा घेतलेला आहे. थोडं थोडासा मोठा घ्यायचा आहे आपला आणि असं सेंटरमध्ये म्हणजे असं जो त्रिकोणी आहे तिथे सेंटरमध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. तर आता सेंटर ओळखायला येणार नाही म्हणून आतमधून आता असं त्रिकोण ठेवून आपण शिलाई करून घेऊयात तिरकस. आणि त्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे असं सरळ आणि असं पलटी करून मग त्यावरती द्यायची आहे आपल्याला शिलाई. तर थोडंसं आतमध्ये माझी शिलाई आली नव्हती, त्याच्यामुळे मी आणखीन एक डबल चांगली असं व्यवस्थित बघून शिलाई करून घ्यायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हा दोन्ही भाग असं सरळ करून घ्यायचा आहे सरळ, आणि अशा पद्धतीने आपल्याला असं ठेवायचं आहे आपल्याला असं. आणि तिथे आपल्याला इथे मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा तर बघा इथे मी घेतलेले आहेत मणी, तुम्हाला लगेच लावून दाखवते. तर त्याआधी आपल्याला असं जो त्रिकोणी आहे ते आपल्याला अगोदर इथे सरळ म्हणजे शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते लावता येईल. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो इथे आपण कट करून घेऊयात. आणि बघा अशा पद्धतीने हे बघा इथे असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवायचं आहे आणि मग आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे मणी. खूप सुंदर लटकन आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करून लटकन बनवू शकता. अगदी पाचच मिनटं वेळ लागतो लटकन बनवायला.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, तिन्ही अशा प्रकारे मी मणी लावून घेत घेत आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता इथे आपण मणी लावून घेतलेले आहेत आणि आता इथे आपण जी दोरी आहे मी रेडीमेडच वापरलेली आहे. तर बघा, सरळवरती ठेवायचं आहे आपल्याला आणि असं फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. आता जो साधा आपण जो लटकन बनवतो तशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे त्रिकोणी असं. एकदम सोपी पद्धत आहे आणि बनायला पण खूप वेळ लागत नाही, पटकन बनते. हे बघा किती सुंदर झालेला आहे आपला लटकन, खूप छान पद्धतीने झालेला आहे. तर तुम्ही कलर कलर कॉम्बिनेशन करून तुमच्या सा ब्लाऊजच्या सा म्हणजे साडीला आणि ब ब्लाऊजला मॅचिंग होणारे असे कपडे घेऊन तुम्ही लावू असं बनवू शकता. खूप छान पद्धतीने झालेला आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून पूर्ण माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.